संभाजीराव भिडेगुर्जी यांचे पोलादपूरमध्ये ठिकठिकाणी स्वागत शनिवारी पहाटे धारातीर्थ गडकोट मोहीम सुरू शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संभाजीराव भिडेगुरजी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र उमरठ येथून शनिवारी सकाळी सुरू होणाऱ्या धारातीर्थ गडकोट मोहिमेसाठी दुपारी साडेचार वाजता पोलादपूर तालुक्यात संभाजीराव भिडेगुरजी यांचे आगमन झाल्यानंतर ठिकठिकाणी त्यांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले शनिवारी सकाळी धारातीर्थ गडकोट मोहीम सुरू होणार आहे कापडे बुद्रुक व वा पितळवाडी येथे शिवप्रेमी ग्रामस्थ तसेच महिला त्यांच्या मोठ्या उपस्थितीमध्ये स्वागत स्वीकारून धारकरी मावळ्यांच्या शिस्तबद्ध नियोजनात संभाजीराव भिडेगुरजी श्री क्षेत्र उमरठ येथे रवाना झाले उमरठ येथे हजारो धारकऱ्यांसमवेत भिडेगुरजी यांनी नरवीर तानाजीराव मालुसरे व शेलार मामा यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेतले आणि प्रदक्षिणा घातली यावेळी नरवीर तानेशेराव मालुसरे यांचे तेराव्या वंशजांच्या मातोश्री शीतल मालुसरे यांनी भिडेगुरजी संवाद साधला कापडे बुद्रुक येथे अजय सलागरे नारायण साने निवृत्ती उत्तेकर ज्ञानेश्वर सकपाळ व असंख्य शिवप्रेमी ग्रामस्थ तसेच महिलांनी स्वागत केले पितळवाडी येथे ढवळी कामथी सावित्री चालक मालक वाहतूकदार संघटनेकडून संभाजीराव भिडेगुरजी यांचे धूमधडाकात स्वागत करण्यात आले वाहतूकदार संघटनेचे अध्यक्ष काशीनाथ कुंभार श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान प्रतिष्ठान पोलादपूर तालुका अध्यक्ष दीपक उतेकर शिवसेना तालुकाप्रमुख निलेश अहिरे प्रमुख संजय मोदी उबाटा सेना तालुकाप्रमुख अनिल मालुसरे उपसभापती सुमन खेडेकर सुमन केसरकर सुमन कुंभार अर्चना कुंभार तसेच असंख्य मान्यवर या स्वागतासाठी उपस्थित होते शुक्रवारी सायंकाळी उशिरा रायगड जिल्हा अतिरिक्त पोलीस अधीक्षक आणि रोहियो खारलॅड व फलोत्पादन मंत्री नामदार गोगावले यांच्या उपस्थितीत क्षेत्र येथे भरतोगाव हिंदुस्थानचे प्रमुख मार्गदर्शक संभाजीराव भिडे यांची भेट घेऊन पुढील नियोजन व कार्यक्रमाच्या रूपरेषेबाबत चर्चा करण्यात आली शनिवारी सकाळी धारातीर्थ मोहिमेसाठी हजारो धारकरी नरवीर तानाजीराव मालुसरे समाधीस्थळी अभिवादन करून क्षेत्र उमराठ येथून श्री देवी तुळजाभवानीची आरती झाल्यानंतर साखर येथे नरवीर सूर्याजीराव मालुसरे समाधीस्थळी तसेच कारगिल शहीद तानाजी बांदल यांच्या समाधीस्थळी धारकरी मंडळींना पुढील मार्गक्रमण करण्यासंदर्भात मार्गदर्शन करण्यात येणार आहे आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल के के न्यूज कोकण